काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे पंढरपुरात आले होते. यावेळी त्यांनी भारतीय जनता पार्टीची कृती दुर्दैवाने लोकशाहीच्या हिताची नाही. ऑपरेशन लोटस, पैसे द्यायचे आणि आमदार फोडायचे, भ्रष्टाचारातून पैसा मिळवणं आणि त्या पैशाचा वापर राजकारणासाठी भाजप करत असतो. हर्षवर्धन पाटलांना भाजप प्रवेशावरून चिमटा काढला.
नाही, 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 मी खरं आहे ते की मी म्हटलं होतो की ज्यावेळेस फडणवीसजी म्हणत होते की मी परत येणार, परत येणार, मी म्हटलं तुम्ही परत नाही, तुम्ही आता विरोधी पक्ष स्वतः पाहिलं तर विरोधी पक्ष नेता दिसेल. आता सुद्धा मी सांगतो की जशी चर्चा महाविकास आघाडीची मुख्यमंत्रीपदाची चाललेली आपण पाहतो आहोत, याला खरं वातावरण मुख्य आमचं आहे. आता त्यांनी विरोधी पक्ष नेता कोण याची चर्चा सुरू करावी.
महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असा प्रश्न विचारल्यानंतर आणि जागा वाटप कसे यावर त्यांनी पत्रकारांना सविस्तर उत्तर दिलं. जागा वाटपामध्ये कोण निवडून येईल याचा विचार करून जागा वाटप करणार आहोत. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला 180 जागा मिळतील. देवेंद्र फडणवीस यांनी भविष्यातील विरोधी पक्षनेता कोण हे ठरवण्याचा सल्ला दिलाय.
नाही, नाही, तो विषय आज उगाच विनाकारण काढण्याचं काही कारण नाही. आम्हाला पहिलं बहुमत मिळवणं हा महत्त्वाचं वाटतंय. बहुमतही ताकदवान बहुमत, म्हणजे असं नाही आहे की ताकदवान बहुमत, आणि आम्ही जर चांगल्या पद्धतीने गेलो तर 180च्या वर जाऊ शकतो, ही जर आमची ताकद आहे तर मुख्यमंत्रीपद काही नाही, कोणी घेईल आमच्यातलं, बसू आम्ही एकत्र चर्चा करून निर्णय घेऊ.
शिवसेना आणि काँग्रेसचा वाद मिटलाय का मुख्यमंत्री पदाचा?
शहांनी कोल्हापूरच्या बैठकीमध्ये काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे वार्ड स्तरावरील कार्यकर्ते फोडा हा संदेश दिलेला आहे. काय यातून वाटतं?
नाही, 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 असं आहे की भारतीय जनता पक्षाची जी कृती असते ती दुर्दैवानं लोकशाहीला हितकारी नाही आहे. आपण पाहतो हिताची नसते, त्यांच्या विरुद्ध, लोकशाहीच्या विरुद्ध असतं त्यांचं जे आपण पाहतो की ऑपरेशन लोटस, ऑपरेशन लोटस याचा अर्थ पैसे द्यायचे आणि आमदार फोडायचे हे त्यांचं आहे. म्हणजे त्यांचा सगळं पैसा पहिला भ्रष्टाचाराच्या माध्यमातून मिळवणं आणि त्यानंतर त्या पैशाचा वापर राजकारणामध्ये सत्ता मिळवणं याकरता करण्याची पद्धती त्यांचा भाग आहे. आता ते आमदारापर्यंत होतं, खाली नेण्याचा प्रयत्न त्यांचा आहे, पण जनता भोळी नाही आहे, जनतेला सगळं समजतं. भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत प्रचंड रोष हा महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या जनतेमध्ये आता आहे.
मुख्यमंत्री पदाचा.